नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही SSC GD 2025 सामान्य ज्ञान या अंकित भाटी सरांच्या पुस्तकाचा संपूर्ण सारांश घेऊन आलो आहोत. या पुस्तकातील महत्त्वाच्या विषयांवर चर्चा करून आपला अभ्यास सोपा कसा करता येईल याबद्दल सखोल माहिती मिळणार आहे. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण अंकित भाटी सरांच्या SSC GD 2025 सामान्य ज्ञान या पुस्तकाचा आढावा घेणार आहोत. या पुस्तकात SSC GD परीक्षेकरिता अत्यंत उपयुक्त असणाऱ्या सामान्य ज्ञानाचा टॉपिकचा समावेश आहे. चला तर सुरुवात करूया. या पुस्तकात अंकित भाटी सरांनी SSC GD परीक्षाच्या सध्याच्या पॅटर्नचा अभ्यास करून महत्त्वाचे टॉपिक्स कव्हर केले आहेत. यात इतिहास, भूगोल, राज्यघटना, विज्ञान आणि चालू घडामोडींचा समावेश आहे. प्रत्येक टॉपिकचा स्पष्टीकरणात्मक पद्धतीने अभ्यास करण्यासाठी टेबल्स, चार्ट आणि महत्त्वाच्या पॉइंट्सचा समावेश आहे. पुस्तकात भारताचा इतिहास आणि भूगोल यांचा सखोल अभ्यास केला गेला आहे. आपल्याला परीक्षेत विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांच्या तयारीसाठी या विभागात महत्त्वाच्या घटना, सम्राट, युद्धे, त्यांचे राज्ये यांची माहिती दिली आहे. भूगोल, नद्या, पर्वत प्रदेश, हवामान या गोष्टींचा समावेश केला आहे. भारतीय राज्यघटनेमध्ये भारतीय राज्यघटनेवर असलेल्या विभाग सखोल आणि परीक्षेच्या दृष्टीने खूपच उपयुक्त आहे. या विभागात संविधानातील महत्त्वाच्या कलमांवरती चर्चा केली गेली आहे. तसेच भारतीय प्रशासन कसे आहे, चालते यावरही लक्ष दिले आहे. या पुस्तकात विज्ञानाच्या महत्त्वाच्या विषयांचा समावेश केला आहे. त्यात भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्र तसेच सध्याच्या तंत्रज्ञानाचा समावेश आहे. शालेय पातळीवर विज्ञानाच्या संकल्पनापासून ते नवीन तंत्रज्ञानापर्यंत सर्व मुद्दे स्पष्टीकरणासह दिले आहेत. सामान्य ज्ञानामध्ये पुस्तकात चालू घडामोडीच्या विभाग सध्या जगात आणि भारताच्या घडणाऱ्या महत्त्वाच्या घटनांवर भर देतो. राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवरील चालू घडामोडींची यादी तसेच इतर परीक्षांमध्ये विचारले गेलेले प्रश्न या विभागात कव्हर करण्यात आले आहेत. तर मित्रांनो, अंकित भाटी सरांच्या SSC GD 2025 सामान्य ज्ञान पुस्तकाचा हा थोडक्यात आढावा होता. या पुस्तकामुळे आपल्याला SSC GD परीक्षेच्या तयारीसाठी उत्तम मार्गदर्शन मिळेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओ भेटू. धन्यवाद.